तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ असणार आहे आगरी कोळी मसाला कसा बनवायचा. तर भरपूर जण बोलले का आपल्या आगरी कोळी मसाल्याचा व्हिडिओ बनव. तर तुम्हाला दाखवतो आपण काय काय घेतले ते साहित्य. चला तर मित्रांनो, बघू शकता इथं आपण घेतलेलं आहे सर्व साहित्य इथं ठेवलेलं आहे. तर हे बघा, 3 प्रकारच्या आपण मिरच्या घेतल्यात. याच्यात 2 प्रकारच्या मिरच्या आहे, एक बेडगी मिरची आहे आणि एक लाल तिखट आहे. त्या साईडला आहे लवंगी मिरची आणि त्या बाजूला आहे आपली मिरचीचं स्लाइस आणि अख्खा धनिया आहे. आणि याच्या बाजूला आहे हळद, हिरवी विलायची, जायफळ आणि मसाला विलायची. त्याच बाजूला आहे तेजपत्ता, दालचिनी आणि राई. आणि हे बघा, दगडी फुल आहे, जावित्री आहे, लवंग आहे, काली मिरी आहे, चक्री फुल आहे आणि हिंग आहे, जिरा आहे, बडीशोप आहे. तर आपण या मिरचीला एक ऊन दाखवलेलं आहे सर्व मसाल्याला. तर आता आपण याला भुजून घेऊ. तर मित्रांनो, या मसाल्याला आपण थोडं थोडं भाजून घेऊ. हे बघा, इथं सेटअप लावले आपण. तर गरम एवढी व्हायला लागले, आता आपण घराच्या वर आहे. हे बघा, पत्रे एवढी गरम व्हायला लागले का सांगा, घाम असा खाली खाली घालत चालले खाली शर्टामध्ये. चला याला पहिले भाजून घेऊ आपण. हलका हलका भाजायचा आहे, जास्त नाही भाजायचं. मग उद्या आपण याला गिरणीवरती घेऊन जाऊ, गावातच गिरण आहे. चला तर मित्रांनो, पहिले आपण खडा मसाला गरम करून घेऊ. थोडं भाजून याला पलटी करू या बाजूच्या टोपात. आपण घेतले टाकायला हळदीचं कुडं, विलायची, जायफळ आणि मसाला विलायची. मित्रांनो, आता आपण दालचिनी घेतले. तर मित्रांनो, आता आपण अख्खा धनिया घेतले.
तर मित्रांनो, आता आपण मिरचीचे स्लाइस घेतलेत. तर मित्रांनो, आता आपण तिन्ही साहित्य एकदमच टाकू. तेजपत्ता, त्याच्यावर जिरा आणि बडीशोप. तर मित्रांनो, आपण राई घेतलेली आहे. मित्रांनो, आपली राई झालेली आहे. आता याला आपण या त्याच्यात नाही मिक्स करता वेगळी ठेवूया, अलग ठेवू हिला. आता आपण मिरची घेऊ. तर मित्रांनो, आपले खडे मसाले झालेले आहेत. आता आपण मिरची गरम करायला घेऊया, भाजायला घेऊ. चला, आणि ही लंगवी आहे. तर मित्रांनो, आता आपली दोन प्रकारची मिरची राहिलेली आहे, लवंगी मिरची झालेली आहे. आता हे दोन प्रकारचे राहिले, हिला आता टाकू.
तर मित्रांनो, एवढे आपले भाजून झाले, आता एवढे राहिले. तर मित्रांनो, आता तेवढे भाजून घेतो. आता आपण उद्या भेटूया. चला बाय. आता पूर्ण <coughs> हालत खराब झाले. चला थोड्या वेळाने तिला भाजतो. चला भेटूया उद्या. चला बाय. तर नमस्कार मित्रांनो, तर काल आपण मसाला भाजला होता, तो आता चालवला आहे चक्कीवर. तर बघा गाडीवर गोण्या ठेवल्यात, तर चाललो आपण चक्कीवर गावातच. चला तर मित्रांनो, आता तुम्ही समोरच बघता आपल्या गणपती बाप्पाचं मंदिर आहे हे. गणपती बाप्पा मोरया. एकच नंबर गावचे रस्ते झालेत आता. मित्रांनो, आपण पोहोचलो आता चक्कीवर. बघा या साईडला हे चक्की आहे, इथे आपल्याला आतमध्ये जायचं आहे. इथे चक्की आहे. तर मित्रांनो, इथे आहे चक्की. हे बघा आमच्या गावाची चक्की आहे आणि या आता आपल्याला आतमध्ये न्यायचं आहे. चला तर या आहे गिरणवाले काका. बघा तर आपण वजन करू. बघा, 6 किलो 200 ग्राम, 6.25. बघा, ही चक्की आहे. तर मित्रांनो, फायनली काकाने आपला मसाला टाकलेला आहे. बघा, मसाला. इथून आता खाली जातो, खालून इथं पिसतो, मग खाली येतो. याला व्हायला किती वेळ लागेल? अर्धा घंटा.
तर मित्रांनो, काकांनी बघा ॲटोमॅटिक हत्यार आणले. बघा, ॲटोमॅटिक आहे, माणसाची गरजच नाही. तर मित्रांनो, जस्ट चक्कीवरून आपण घरी आलो आहे. तर तुम्हाला मसाला दाखवतो कसा झाले. एकच नंबर मसाला झाले. हे बघा, पायसी पायसी झाले, एकच नंबर झाले. बनवा तुम्ही येऊन, मस्त आहे आगरी कोळी मसाला. आणि हे बघा, आपण काय करायला घेतलं ना, हे सर्व गँग असते आपल्यासोबतच. हे बघा, कार्तिक हायकर हायकर. आणि हा बघा काय खातो रे. हा. तर मित्रांनो, चला व्हिडिओला इथंच थांबवतो. चला बाय.